एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा देखील थरकाप उडेल. सदर घटना ही लोणावळा येथील भुशी डॅम मधील धबधब्याची असल्याचं सांगितलं जात आहे, ज्यामध्ये एका धबधब्यावर आलेला संपूर्ण परिवार हे पुराच्या पाण्यामध्ये वाहून जातानाचा हा थरारक व्हिडिओ आहे. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ बघा, मात्र त्या अगोदर चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. सदर व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका धबधब्यामध्ये एकाच कुटुंबातील पाच जण हे एकमेकांना धरून असल्याचे दिसते. तर धबधब्यातून येणारे पाणी हे वाढताना तुम्ही पाहू शकता. आजूबाजूला लोक त्यांची मदत करण्यासाठी दोरखंड फेकतानाही दिसतात. दरम्यान परिवारातील लोकांचा आरडाओरडा होतो, ते मदतीसाठी ओरडतात, मात्र पाण्यातून उतरायची कोणाचीच हिंमत होत नाही आणि पुढे पाण्याचा प्रवाह वाढतच जातो. सदर घटना ही लोणावळ्यामधील असून भुशी डॅममधील हा प्रकार असल्याचं कळतंय, ज्यामध्ये एकाच परिवारातील पाच जण हे भुशी डॅममधील एका धबधब्यावर फिरायला आले होते. सुरुवातीला पाण्याचा प्रवाह कमी होता, दरम्यान अचानक पाण्याचा प्रवाह वाढून त्याचे पुरात रूपांतर झाले. परिवाराला काही लक्षात येण्या अगोदरच हे पुराचे पाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढले की बाहेर पडायला त्यांना वेळही मिळाला नाही. त्यानंतर मात्र सर्वांनी एकमेकांचा आधार घेऊन पुराच्या पाण्याची झुंज द्यायला सुरुवात केली. पुढे पुराचा प्रवाह एवढा प्रचंड झाला की त्या परिवारापैकी एकाला पुराच्या पाण्याने प्रवाहात खेचून नेल्याचे दिसते. त्यानंतर काही वेळात इतरही सदस्य या पुराच्या प्रवाहात पाण्यात वाहून जाताना दिसतात. पोलीस पुढील तपास करत असून पुरात वाहून गेलेल्या या परिवाराच्या सदस्यांची शोध मोहीम सुरू आहे. मात्र आतापर्यंत पोलिसांच्या हाती काहीच लागलं नाही. त्यामुळे पावसाळ्यात अशा धबधब्यांवर जाण्यासाठी लोकांनी टाळलं पाहिजे. या संदर्भात पोलिसांच्या माध्यमातून जनजागृती सुद्धा करण्यात येत आहे. सदर धबधब्यात उतरण्यास पोलिसांच्या माध्यमातून मनाई करण्यात आली आहे.